सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह story चे एकशे छप्पन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुनराव शेवटी बाबा झालेच. त्यांचा बछडा या जगात आला होता. फॅमिली आता विस्तारली होती. दोनाचे चार आणि चाराचे सहा हात झाले होते आणि मयुरी आता अचानक बारीक दिसत होती. आई बाहेर गेली होती तिला झोपायला सांगून. बाळाही झोपलं होतं. अर्जुन तिच्या बेडला टेकून बसला होता. त्याचाही डोळा लागला होता आणि सकाळ झाली. ती उठली. तिनं त्याला जवळ बोलावलं. तो आला आणि म्हणाला, मयू thank you. गोड आहे ग बछडा, एकदम राजविंडा आणि रुबाबदार. ती म्हणाली, मग न असायला काय झालं? त्याचे बाबा काही कमी रुबाबदार आहेत का? पण एक कमी आहे. तो म्हणाला, काय ग? अहो त्याला मिशी कुठं आहे तेव्हा? ती असती ना मग तो सेम टू सेम तुमच्यासारखा दिसेल. आणि अर्जुनराव खळखळून हसले आणि त्यांचा चेहरा उजळला. तो म्हणाला, तू पण ना मयू खूप गमतीशीर आहेस हां. आत्ताच कशी येईल त्याला दाढी मिशी? त्याला वयात तरी येऊ दे, मग दाढी मिशीसुद्धा येईल आणि मुलीसुद्धा त्याच्या मागे फिरतील. ती म्हणाली, मला काही कळत नाही का? पण तुमचा चेहरा बघा ना किती लटकला होता. आता हसला ना तुम्ही, छान दिसताय हां. तो गाल फुगवून म्हणाला, मग मी तुझ्या काळजीपोटी तुझ्यासमोर येत होतो तर तू किती चिडत होतीस माझ्यावर. ती म्हणाली, मी तरी काय करू, होतं असं या दिवसात. आणि अर्जुन म्हणाला, पण मयू आता तू कशी दिसतेस तुला सांगू का? ती म्हणाली, कशी? तो म्हणाला, फुग्यातून हवा गेल्यावर तो जसा दिसतो ना तशी. आणि आता दोघेही हसायला लागले आणि तिला थोडा त्रास झाला. ती म्हणाली, आई ग. तिचा आवाज आता बारीक आला. तो म्हणाला, काय ग, काय झालं? अहो खाली थोडं टाके घातले आहेत. तो म्हणाला, का? डिलिव्हरी तर नॉर्मल झाली ना? ती म्हणाली, काय माहीत, पण तेच दुखत आहे. मग तो थोड्या वेळाने डॉक्टरांकडे गेला आणि सगळं विचारू लागला. आता बी एस सी शिकलेले अर्जुनराव अर्धे डॉक्टर तेच होते. बायकोला सदा ओरखडा आलेलाही त्यांना चालत नव्हता आणि त्यानं डॉक्टरला विचारलं की असं का केलं? आणि डॉक्टर म्हणाले, बाळ मोठं होतं, वजन खूप जास्त होतं, ते बाहेर येत नव्हतं म्हणून थोडंसं ब्लेड मारावं लागलं आणि टाके घातले आहेत म्हणून दुखत आहे. थोडीशी काळजी घेतली की टाके घरीच विरघळून जातील दहा बारा दिवसात, काही काळजीचं कारण नाही. आणि मग अर्जुननं जसंच्या तसं येऊन बायकोला सांगितलं. तो तिला म्हणाला, मयू कसं वाटतं गं? आणि ती काही बोलणार इतक्यात तिची आई आली आणि म्हणाली, अर्जुन तिला जास्त बोलू नकोस, तिचं डोकं दुखेल बडबड केली तर. बाळंतपणाची काही पथ्ये असतात बायकांची, ती नाही पाळली तर नंतर बाईला काही दिवसांनी त्रास होतो. अर्जुननं तोंड वाकडं केलं आणि मनात म्हणाला, आता बोलायची पण बंदी का?
तो म्हणाला, मी बोलतो मयू, तू फक्त ऐक हां. आणि आई म्हणाली, अरे तिचं डोकं उठेल तुझी बडबड ऐकून आणि आयुष्यभर हाच त्रास होतो, मग काय करायचं? अर्जुन म्हणाला, असं पण असतं का? आई म्हणाली, हो असंच असतं. म्हणून तर या सव्वा महिन्यात बाईची खूप काळजी घ्यावी लागते. तिला जो त्रास आत्ता होतो तो आयुष्यभर टिकतो. तिला थंड वारा लागू देत नाहीत, फरशीवर अनवाणी पायांनी चालायचं नाही, नाहीतर जो त्रास आईला होतो तोच बाळालाही होतो. आता अर्जुनला कळलं की हे असं असतं तर. मग स्वारींनी सासूच्या सारख्या सूचना ऐकण्यापेक्षा मोबाईलवरती बाळंतपणात काय काय काळजी घ्यायची यावर व्हिडिओ लावून कानात हेडफोन लावून ऐकत बसले बायकोजवळच. मग आई म्हणाली, अर्जुन हिच्यासाठी चहा बिस्किटं घेऊन ये. तो म्हणाला, नाश्ता आणतो ना. अरे आत्ताच नको नाश्ता, तू फक्त चहा बिस्किट आण. मग त्यानं सगळ्यांसाठी चहा बिस्किट मागवलं. घरी बाबांना फोन करून सांगितलं की मुलगा झाला आहे. त्यांनाही आनंद झाला. आता ज्युनियर अर्जुनराव पण झोपला होता. मयुरी पण झोपली आणि थोड्या वेळात बाळूत्यात त्या कोवळ्या वाघानं नाजूक हालचाल केली आणि अर्जुनने ते पाहिलं. तिची आई बाहेर गेली होती, बसली होती गप्पा मारत. त्यानं हळूच त्याला मांडीवर घेतलं तर ते किलकिल्या डोळ्यांनी बाबाला पाहत होतं आणि अर्जुनराव त्याला शिट्टी वाजवत गाणं म्हणून खेळवत होते. पण त्याला अजून कोणाचीच ओळख नव्हती आणि त्याला काही कळत पण नव्हतं, ते हसतही नव्हतं. मग त्याच्या शिट्टीच्या आवाजाने मयुरी जागी झाली आणि गालात हसली. तो म्हणाला, ए बाई हसू नको, तुला हसायला सुद्धा परवानगी नाही, नाहीतर तुझी आई ओरडेल मलाच. ती म्हणाली, काही नाही होत हो, तसं काही नसतं. तो म्हणाला, मोठ्यांचं ऐकायचं हा मयू, निदान या बाबतीत तरी, शेवटी त्या अनुभवी आहेत ना. आणि असे किती दिवस पाळायचं आहे तुला पथ्य? फक्त महिनाभर. आणि तुला आयुष्यभर त्रास झालेला मला चालणार नाही. आणि मी सर्च करून सुद्धा पाहिलं आहे, काही सायंटिफिक रिझनसुद्धा आहेत त्यामागे, म्हणून काळजी घ्यायचीच. आता तुला वारासुद्धा लागता कामा नये. पण मला एकच सांग ना, कसं वाटतंय गं तुला बाळ पोटात नाही तर? ती म्हणाली, खड्डा पडल्यासारखा वाटत आहे मोठा, आणि मन भरून आलं आहे, सारखं रडू वाटतं बाळाकडे पाहिलं की. आणि काळजात आता दोन व्यक्तींची जागा झाली आहे, एक तुम्ही आणि दुसरा हा तुमचा बछडा. आणि अर्जुन हसून म्हणाला, मग आता तुझा तो पोटाचा खड्डा भरून काढायला आणखीन एकदा तुझं पोट भरलं पाहिजे हो ना? आणि ती हसून म्हणाली, चला चावट कुठले, अहो आत्ताशी रिकामी झाले मी, दोन तीन तास तर झालेत, मग लगेच पुन्हा पोट भरणार का माझं, मला पुन्हा गरोदर करून?
तो म्हणाला, मयू चावट मी नाही तू आहेस. अगं मी तर जेवणाचं म्हणत होतो, तसलं नाही काही. ती लटक्या रागात म्हणाली, मला माहीत आहे तुमचं दोन अर्थाचं बोलणं. आता या नवरा बायकोच्या इथेही गुलुगुलू रोमॅन्टिक गप्पा सुरू झाल्या. घर असो किंवा हॉस्पिटल असो, यांना दोघं एकत्र असले की दुसरं कोणाचीच गरज पडत नाही. एकमेकांसोबत वेळ घालवायला खूप आवडायचं त्यांना. आणि ती म्हणाली, आणखीन एक सांगू? तो म्हणाला, काय गं? आता ना मला तुमच्यापेक्षा तुमचा बछडा जास्त आवडतो. आणि अर्जुन मुद्दाम गाल फुगवून म्हणाला, आईला म्हणजे चूकच झाली म्हणायची, याला जन्माला घालून मीच माझ्या हाताने माझा प्रतिस्पर्धी तयार केला. आणि त्याचं हे बोलणं ऐकून मयुरी पुन्हा हसायला लागली. आणि मग तो म्हणाला, कर कर, हवं तेवढं प्रेम कर याच्यावर, पण याच्या पण अंगात माझंच रक्त आहे, विसरू नकोस. असं म्हणून अर्जुन बाळाची पप्पी घ्यायला वाकला. इतक्यात सासू हजर. अर्जुन, अरे काय करतोस? तो दचकून म्हणाला, का काय झालं? पापी घेतोय बाळाची. आणि मनात म्हणाला, अशा ओरडतात जशा काय मी यांच्या मुलीचीच पप्पी घेतोय. मग सासूबाई म्हणाल्या, अरे आत्ताच त्याच्या तोंडाजवळ तोंड नको नेऊस, त्याला उलटी होईल, वास येईल त्याला तोंडाचा. आणि अर्जुन हिरमुसला. हेही खरं होतं, पण या अतिसूचनांनी त्याला काही सुचेना. त्यापेक्षा घरी गेलेलं बरं असं त्याला वाटलं. पण आता पाय निघत नव्हता त्याचा, त्याचं कुटुंब सोडून. मग सासूबाई बाळाला घेऊन जरा बाजूला गेल्या आणि अर्जुन हळूच म्हणाला, बायको तुझी नाही ना उलटी होणार? मी तुझी पप्पी घेतली तर? मी काय दारू पितो का गं? का ब्रश नाही करत? कपाळाची तरी घेऊ द्यायची ना पप्पी. मयुरी लाजली त्याही अवस्थेत. काय हे अर्जुनराव, किती रोमॅन्टिक आणि चावटपणा करावा माणसानं, गप्प बसा ना. मग इतक्यात त्याला कोमलचा फोन आला. तो म्हणाला, आलोच. आणि तिनं फार एक्साइटमेंटने विचारलं, जीजू काय झालं? अर्जुन म्हणाला, पोपट झाला. आणि ती हसून म्हणाली, काय हो जीजू, खरं खरं सांगा ना. अगं हो, तो पोपट. मग कोण झालं सांग बरं? पुल्लिंग. तो तिला व्याकरण शिकवत बसला. आणि ती हरकून म्हणाली, म्हणजे मुलगा ना? अर्जुन म्हणाला, हो. ती म्हणाली, खूप खूप अभिनंदन तुम्हा दोघांचं. जीजू आता पार्टी पाहिजे हां. तो म्हणाला, देणार ना पार्टी, तू म्हणशील तिथे, पण बिल तू भरायचं. आणि कोमल म्हणाली, काय हो जीजू, असं असतं का? अर्जुन हसून म्हणाला, गंमत केली ग, देऊ पार्टी, एकदम जंगी. एकुलती एक मेवणी आहेस तू माझी, तुझेच लाड करणार ना मी, आणि तुझाच हट्ट पुरवणार. पण कसली पाहिजे ते तरी सांग, ओली की सुकी? आणि आता या अल्लड कोमल मॅडमना असलं काही माहीत नव्हतं. ती म्हणाली, दोन्ही चालतील. अर्जुन म्हणाला, कोमल अगं तुला कुणी शिकवलं ओल्या पार्टी करायला? राहुल ना? ती म्हणाली, अय्या जीजू, त्यात काय हो एवढं?
आम्ही मैत्रिणीसुद्धा करतो पार्टी. तो म्हणाला, अडचण नाही ही ओली पार्टी अरेंज करायला, पण राहुलला विचार याबद्दल. ती म्हणाली, हो आजच बोलेन. आणि अर्जुन मनात म्हणाला, आणि आत्ता आजच खा कन्फर्म शिव्या त्याच्या. मग ती म्हणाली, जिजूताईकडे फोन द्या ना. अर्जुन म्हणाला, ए नाही गो, तुझी मावशी बोलू देत नाही तिला कोणाशी, डोकेदुखी होईल ना तिला, म्हणून आता दोन तीन दिवसांनी बोलायचं तिच्याशी. तोपर्यंत मी तिचा प्रिय म्हणजे पी ए आहे, जे काही असेल ते माझ्याजवळ सांगायचं, मी सगळं पोहोचवतो तिच्याजवळ. मग कोमल म्हणाले, जिजू हॉस्पिटलचं नाव तरी सांगा ना, मी आणि राहुल संध्याकाळचा डबा घेऊन येतो, घरी काका एकटेच असतील ना, मग तुम्हाला डबा कोण देणार, मावशीसुद्धा हॉस्पिटलमध्ये असेल आणि बाहेरचं नको खायला. अर्जुन म्हणाला, चालेल. त्यानं तिला हॉस्पिटलचं नाव सांगितलं आणि मग फोन ठेवून दिला. तिनं ही बातमी राहुलला सांगितली आणि राहुलनं खुश होऊन लगेच रॉयल बॉयज ग्रुपवर ही गुड न्यूज टाकली आणि कोमलने सुद्धा रॉयल लेडीज ग्रुपवरती बातमी टाकली आणि सगळ्यांनी अभिनंदनाचा वर्षाव केला फोनवर. आणि अर्जुनला कॉन्फरन्स कॉल आला. सचिननं केला होता आज कॉल. सगळे होते कॉलवर, कारण सकाळच्या आठच वाजल्या होत्या. आणि तिकडे रात्री अभि घरी आला होता अमेरिकेत. सगळे ऑन the spot सापडले होते. मग मयुरी पुन्हा झोपली होती. तिची रात्रभर झोप नव्हती झाली. अर्जुनही नव्हता झोपला, पण त्याला आता झोप येत नव्हती आनंद होऊन. आणि त्यानं कॉल उचलला. राहुल म्हणाला, अभिनंदन रे भाड्या, शेवटी डिस्टिंक्शनने पास झाला तू. अर्जुनराव खूप खूप अभिनंदन. सचिन म्हणाला, आणि बाळ आणि वहिनी कशा आहेत? चैतन्य म्हणाला, आणि कोणासारखं दिसतं रे ते? अर्जुन म्हणाला, अरे आत्ताच काही नाही समजत, पण मयू म्हणाली की माझ्यासारखं दिसतं आहे म्हणून. आणि राहुल म्हणाला, वहिनी म्हणतात म्हणजे तसंच असेल. आणि मग चैतन्य म्हणाला, मग अर्जुन कधी बसायचं? अर्जुन हसून म्हणाला, चैतन्य गधड्या, आता तुला बसायला तुझी सीट दिली आहे ना हक्काची, आणखीन कुठे बसायचा विचार आहे? तसे सगळे हसले. चैतन्यसुद्धा हसला आणि म्हणाला, माकडा, पार्टीचं म्हणत होतो मी. आणि सचिन म्हणाला, चैतन्य पार्टीला बसतं कोण माहीत आहे ना, ती कॅटेगरी वेगळी आली, आपली कॅटेगरी वेगळी आहे. आणि चैतन्य म्हणाला, ठीक आहे मग उभे उभे न करू. आणि अर्जुन पुन्हा हसून म्हणाला, आता तुलाच आवडत असेल उभ्यानं करायला तर आम्हाला काय माहीत नाही बाबा, आम्ही कशाला बघतोय बघायला येतोय, तू उभ्यानं करतो, बसून करतो की झोपून करतो की आंघोळ करताना. तसं आता सगळे रॉयल बॉयज पुन्हा खूप मोठ्यानं हसले. चैतन्य अर्जुनला शिवी देत म्हणाला, कुत्र्या बाप झालास की आत्ताच, नीट बोल जरा, आणि आता तरी सुधार. अर्जुन म्हणाला, मग काय त्यात.
उलट प्रमोशन झालं आहे, आत्ता चावटपणा आणखीन जास्त वाढणार, कारण लोड वाढला आहे ना माझ्यावरचा, मग मला तो यशस्वीपणे पेलायला नको का? मग अभि म्हणाला, अर्जुन हार्टली कॉंग्रॅट्स यार. आणि अर्जुन म्हणाला, thank you. आणि अभि तुझी सोंगटी कधी बसणार आहेस बसवणार आहेस तू? आणि अभिला काहीच नाही कळलं. अभि म्हणाला, म्हणजे हे काय असतं? आणि राहुल हसून म्हणाला, म्हणजे अभि अरे गणपतीची स्थापना कधी करणार आहेस? आणि पुन्हा काहीच न कळून अभि म्हणाला, अरे अमेरिकेत बसवत नाहीत रे गणपती. आणि चैतन्य म्हणाला, काय सांगतोस काय, अमेरिकेची लोकसंख्या वाढती कशी काय? अभि म्हणाला, आता गणपतीचा आणि लोकसंख्येचा काय संबंध? अभि, अमेरिकेत लोड शेडिंग असतं का रे रात्री? सचिननं विचारलं. अभि म्हणाला, आता या लोड शेडिंगचा, गणपतीचा आणि लोकसंख्येचा काय संबंध? अर्जुन म्हणाला, अरे गदड्या, लोड शेडिंग असेल तर लाईट जाईल रात्री आणि मग गणपती बसवायला सोपं जातं ना अंधारात, आणि मग बरोबर सोंगटी बसते. आणि आता सगळे हसायला लागले आणि समजून गेला अभि पण की त्याला काय म्हणायचं आहे, हे सगळे काय म्हणत होते. आणि म्हणाले, ए नाही बाबा, आम्ही आताच नाही गणपती बसवणार. आणि हे ऐकलं मी तुनं. आता तिला या रॉयल भूतांचा विषय माहीत नव्हता आणि ती मोठ्यानं म्हणाली, नाही हा अभि, आपण गणपती यावेळी बसवायचा म्हणजे बसवायचा. अर्जुन भाऊजी तुम्ही सांगा ना याला. अभि आता जर तू नाही म्हणालास ना गणपती बसवायला तर बघच हां. आणि ते सगळं ऐकून सगळे रॉयल बॉयज खूप हसायला लागले. अर्जुन म्हणाला, अभिजितराव आता लागा तयारीला आणि बसवा गणपती. बायको आता हट्ट धरून बसली, नाहीतर तुमची सुटका नाही. सरळ बाहेरचा रस्ता दाखवेल ती तुला आणि घराबाहेर तुलाच बसवेल. आणि मितू पुढे म्हणाली, तुम्हाला सांगू का भाऊजी, मी ना खूप छान डेकोरेशन करणार आहे यावेळी आणि गणपती बसवताना सगळे फोटोसुद्धा आपल्या ग्रुपवर टाकेन आणि ऑनलाईन स्पर्धेत सुद्धा भाग घेणार आहे. आणि आता तर एकच हशा पिकला. राहुल म्हणाला, अभि छान नटून थटून गणपती बसव हां, कारण तुझे फोटो आता गणपती बसवताना व्हायरल होणार आहेत. आता मिताली आणखीन पुढं काही बोलणार इतक्यात अभि म्हणाला, मितू प्लीज मी बोलू? मिताली म्हणाली, अरे मला त्यांना कॉंग्रॅच्युलेशन तरी करू दे. अर्जुन भाऊजी खूप खूप अभिनंदन हां तुम्हा दोघांचं. अर्जुन म्हणाला, thank you. आणि इतक्यात अर्जुनला सासूबाईंनी हाक मारली. अर्जुन म्हणाला, चला, सारख्या सूचना सुरू झाल्या आणि फोन कट केला. मग अभि म्हणाला, मितू अगं काही काय बोलतोस तू, ते गणपती वगैरे. मिताली काहीच न कळून म्हणाली, का त्यात काय वाईट आहे? आणि अभिने तिला गणपती बसवण्याचा रॉयल गँगचा चावट किस्सा सांगितला. आणि मिताली खूप लाजली आणि म्हणाली, बाप रे असं आहे होय हे सगळं, मी तर काय काय बोलून गेले. आणि अभि म्हणाला, आता बोललीस तर बोललीस, आता तर गणपती बसवावाच लागणार, म्हणजे पुढच्या गणपतीला आपला छोटा गणूसुद्धा आपल्यासोबत असेल. असं म्हणून त्याने तिला जवळ घेतली आणि तिला अजून त्याच्या मिठीत शिरली.